नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि देवपूजेसाठी मला फुलं काढायची होती. माझ्याकडं जास्वंदीची बरीच झाडं आहेत, पण आता थोडंसं ना जास्वंदीला बहार कमी आहे आणि हे एक नारंगी कलरचं फूल लागलेलं, अजून पण गुलाबी कलरचे एक दोन फुलं असतील तर ती काढून घेते. पांढऱ्या जास्वंदीला तर काही जास्त फुलं लागत नाही आहेत आत्ता सध्या, आणि कुंद्याला भरपूर अशी फुलं आत्ता येत आहेत. तर आता भरपूर कुंद्याची फुलं अगदी जवळजवळ प्लेट भरून मी काढलेली आहे तिथं. तर हे बघा, एवढी छान अशी फुलं ना घेतलेत आणि आता देवपूजा पण करणार आहे, त्यानंतर उंबरठा पूजन करणार आहे. आणि आपला व्हिडिओ आत्ता मी सुरू केला आहे. सगळ्यांना शुभ सकाळ, good morning all of you. सगळेजण कसे आहात? आणि छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये म्हटलं चला आपण आज उंबरठा पूजन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन पण मला करायचं होतं, खूप दिवस झाले मी हळदीचं लेपन केलं नाही आहे. प्रत्येक गुरुवारी करायचं असं मी ठरवत आहे. बघूया आता इथून पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी जेव्हा कधी करेन ना तर त्यावेळी दिसणारच आहे. तर उंबरा स्वच्छ ना पाण्यानं पुसून घेतला. तसं तर आठवड्यातनं एकदा मी पूर्ण असं ना चौकट आणि दरवाजा वगैरे पुसून घेत असते. तर आता इथून पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. दरवाजासुद्धा थोडासा कपडा असा ओलसर केला आणि पुसून घेतला. थोडंसं वरची ना दरवाजाची बाजू माझ्या हाताला येत नाही, तर ते आता मुलांच्याकडून मी पुसून घेणार नंतर. तर चला आता हे पुसून वगैरे झालंय. मी इथं काय काय घेतले ते पण सांगते. हळद घेतले, माझ्याकडं गुलाबजल किंवा अजून कुठलं तरी म्हणजे असं ना असतं ना गंगेचं पाणी वगैरे, तसं कोणतंही माझ्याकडं असं जल नाही आहे. तर फक्त सिंपल असं पाण्या पाण्यामध्ये हळद भिजवली आणि थोडंसं पातळसर असं केलंय, जेणेकरून ते उंबऱ्यावरती व्यवस्थित बसेल. आणि अशा पद्धतीनं हा उंबरा मी लेपन करून घेत आहे. चौकटीला स्वच्छ पुसून वगैरे घेतल्यानंतर हे असं उंबरा पूजन करताना खरंच खूप प्रसन्न वाटतंय आणि एक कुठंतरी ना प्रसन्नतेची एक पॉझिटिव्ह वाईब आल्यासारखं वाटतंय. त्यानंतर मग चौकटीला उंबऱ्याला इथं खाली ना पाच ठिकाणी हळदी कुंकू असं लावून घेते. दोन्ही बाजूला मी लावून घेते आणि दोन्ही साईडला उंबऱ्यावरतीच साईडला छोटंसं माझ्याकडं स्वस्तिकचं छाप आहे, तर ते स्वस्तिकचं छाप मी काढून घेणार आहे. अगदी उंब उंबऱ्यावरती ना साईडला काढून घेणार, जिथं ना आपला पाय वगैरे म्हणजे किंवा लहान मुलं कोण आली वगैरे तरी पण पाय तिथं पडणार नाही अशा ठिकाणी स्वस्तिक काढायचं, मध्ये वगैरे असं काढायचं नाही. तर ही एक टीप म्हटली तर काय हरकत नाही. तर अशा पद्धतीनं मी सिंपल असं स्वस्तिक काढून घेतलं. झेंडूची फुलं होती माझ्याकडं, तर झेंडूची फुलंसुद्धा मी इथं उंबऱ्याला अर्पण केलेली आहेत. आणि बाहेरची जी पट्टी आहे तर त्याच्यावरती अशा पद्धतीची थोडीशी नक्षी काढून घेते, जेणेकरून हे दिसताना पण असं छान प्रसन्न वाटतं बघताना सुद्धा आपल्याला.
तर आता माझं उंबऱ्याचं पूजन वगैरे करून झाले, हळदीचं लेपन झालंय. आता उंबऱ्याला नमस्कार केला आणि त्यानंतर हा दरवाजा आहे तर इथं मध्यभागी मी हळदी कुंकू असं मिक्स करून घेतलं मिश्रण आणि बोटाच्या साहाय्याने हे स्वस्तिक काढून घेते आणि दोन्ही बाजूला रेषा ओढायच्या. तर हे अशा पद्धतीचं स्वस्तिक मी नेहमी इथं दरवाजाच्या बरोबर ह्या मध्यभागावर काढत असते. शुभ लाभ हे असे दोन हे माझ्याकडं स्टिकर गेले दोन वर्ष झाले मी लावलेलं आहे. हे सगळं करेपर्यंत इथून आम्ही दूध उत्तू गेलेलं.
सगळ्यांना नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. फ्रीजमधलं दूध घेते चहाला आणि आता उंबरठा पूजनचा व्हिडिओ केला आहे आणि दुधाचा गॅस बारीक केलेला आहे. एवढ्यात ते दूध उत्तू गेलं, कारण रिटेक वगैरे घेऊन करायचं म्हटलं तर व्हिडिओला वेळ लागतोय आणि मला इकडं मी बारीक करून ठेवलेला पण ते उकळून उकळून उत्तू केले. ठीक आहे, चला चालणार अशा काही गोष्टी. आपल्याला काहीतरी करायचं आहे म्हणलं ह्या अशा गोष्टी ह्या होतच राहणार आहेत. थोडंसं ना आता मला नंतर गॅस वगैरे भरपूर चांगला असं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन की गॅस आता झालायच ऑलरेडी, घाण दूध उत्त गेलं आहे त्यामुळं, तर ते मी क्लीन कशानं करते हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि छान असा आजचा व्हिडिओ आहे, नक्की कमेंट करा एक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा, खूप छान अशी बटाट्याची रस्सा भाजी. त्याच्या अगोदरचा पण एक व्हिडिओ मी जे शेवग्याच्या पानांचं धपाटे केलं आहे तर तो व्हिडिओसुद्धा पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुमची छान छान मला प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचा रिप्लाय मी देण्याचा म्हणजे देतेच, प्रयत्न नाही करत, देतेच रिप्लाय. तर चला आता कंटिन्यू करते, चहा पिऊन घेते कारण जवळजवळ ना आठ वाजून गेलेले आहेत. मला एवढे व्हिडिओ शूट वगैरे होईपर्यंत. व्हिडिओ असतो थोडासा अगदी पाच सहा मिनिटाचा, पण क्लिप्स भरपूर शूट करावे लागतात. तर चलो, उंबरठा पूजन तर मी दाखवले, आता आजची देवपूजा दाखवते कशी प्रसन्न झाले बघा. आणि भरपूर फुलं आहेत, त्यामुळे ना फुलं असली की देवा देवघरामध्ये ना एकदम छान असं वाटतं.
देवघरामध्ये जो कलश आहे तो कशा पद्धतीनं मी सजवलाय बघा. खूप जास्त फुलं आहेत त्यामुळं देवपूजा, चौकट पूजा, उंबरठा पूजन वगैरे झालं आणि त्यानंतर लगेच येते ती बारी म्हणजे सकाळचा नाश्ता. आत्तापर्यंत ना थोडीशी भूक पण लागलेली असते बाहेरची सगळी कामावरून, यामध्ये झाडलोट आलं, सगळंच आलं, बऱ्याच गोष्टी आवरलेल्या असतात. आता नाश्त्याचं टायमिंग, आता आज मला उपीट करायचं आहे. तर इथं ना कांदा चिरतानाची एक टीप देईन मी. बघा कशा पद्धतीनं कांदा चिरत आहे, एकदम पटकन असा कांदा चिरला जातो. कांदा आडवा पकडायचा असा आणि त्याला लगेच ना असे काप करून घ्यायचे आणि एका बाजूला असं बोट ठेवायचं आणि इकडनं असं कापायचं. हे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, ज्या नवशिक्या असतील मुली वगैरे तर त्यांच्यासाठी ही टीप खरंच खूप उपयुक्त आहे. आता पटकन हे मला उपीट करून घ्यायचं आहे आणि उपीटासाठीची सुद्धा ना एक छान टीप सांगते. रवा अगोदरच भाजून ठेवायचा. आयत्या वेळी रवा वगैरे भाजत बसलं ना की उपीट करायला तसा खूप जास्त वेळ लागतो.
पण मी तरी रवा असा ना म्हणजे पाव किलो असू दे किंवा अर्धा किलो असू दे, रवा उपीटसाठी खास असा भाजून थंड करून फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवत असते. त्यामुळे उपीट करताना पटकन आपल्याला ही प्रोसेस करता येते आणि झटपट रेसिपी होते. तर ही आजची नाश्त्याची झटपट उत्तप उपमा रेसिपी म्हणा किंवा उपीटची रेसिपी म्हणा, आणि त्याबरोबर मी दोन टिप्स सांगितलेल्या कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. आता काही वेळेला उपीट मी पांढऱ्या म्हणजे विदाऊट हळदीचं पण करते, पण हळदीचं उपीट आमच्यात सगळ्यांनाच आवडतं. आता मस्त असं हे रवा भाजलेलंच आहे, त्यामुळे पटकन लगेच मला ही फोडणी टाकायची झाली आणि लगेच अगदी पाच मिनिटामध्ये आपलं उपीट तयार होते. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा काही गोष्टींचा टिप्स म्हणून वापर करू शकता. आता इथं माझ्याकडनं काय चूक झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा, बघा काय काय कमेंट येतील ते. आता मी इथं सांगत नाही आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत जर बघितला असेल तर तुमच्या लक्षात येणार आहे. तर बघा अशा पद्धतीचं हे उपीट झालेलं आहे मस्त असं, आणि बघितल्यानंतरच टेम्पटिंग वाटते, खावंसं वाटते. या सगळेजण तुम्ही पण नाश्ता करायला चला तर मंडळी. तर बघा आता नाश्ता वगैरे झाल्यानंतरची ही उरलेली कामं, कट्टा वगैरे तर मी पुसून घेतलाय. आणि आता मगाशी जे उतू गेलेलं दूध तर ती शेगडी जी आहे मधली, मधला स्टोव आहे तर तो अगदी मला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर हे सगळं काढून घ्यायचं, स्टँड वगैरे प्लेटा सगळं काढून घ्यायचं. इथं मी अर्बन वाईबचं हे हे कोणतंही प्रमोशन नाही, हे माझं रेग्युलरचं वापरायचं आहे प्रोडक्ट. तर ते छान असं ना एक तीन चार फवारे मारून घेतलेत मी असे का. आणि आता हे थोडंसं हे असं तारेच्या घासणीनं घासायचं आणि पटकन हे मस्त असं छान निघतं. आणि दोन तीन वेळेला मी असं ओला कपडा करून करून हे शेगडी मी जास्त धुत नाही, कारण हे तीन बर्नरची शेगडी आहे आणि खूप जास्त वेळा जर धुतलं तर ते का म्हणजे ह्या प्लेट्स वगैरे काढून धुता येत नाही, त्यामुळे मी शेगडी जास्त धुत नाही. आठवड्यातनं वगैरे एकदा असं धुते, पंधरा दिवसातनं, नाहीतर डेली मी असं ना वाप म्हणजे लगेच वाईप करून काढत असते. तर आता हे स्टँड जे आहेत ते हे सगळे काढून परत एकदा मी हा म्हणजे हे फवारा मारलाय आणि त्यानंतर ह्या प्लेट्स वगैरे चक्काचक घासून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित असं हे होतं. तर अशा पद्धतीनं हा होता व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. अजून एक टिप सांगेन मी तुम्हाला, हे जे आहे स्टँड आणि ह्या प्लेटा ह्या स्वच्छ धुवून थोड्याशा ना निथळत ठेवायच्या आणि वाळल्यानंतरच मग गॅस शेगडीवरती घालायच्या, नाहीतर थोड्याशा त्या गंज पकडतात. तर ही टिप कुणाकुणाला माहीत आहे सांगा कमेंट करून. लगेचच्या लगेच असं धुतलंय आणि लगेच आपण त्यामध्ये शेगडीवरती घातले असं नाही करायचं, साधारण एक दहा मिनिटं तरी ठेवायचं. थोडंसं आपल्याला वाटलं नाही कोरडं तर कपड्यांनी पुसायचं आणि मग यूज करण्यासाठी आपण शेगडीवर घालायचं. तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझी ह्या व्हिडिओमध्ये काय चूक झाली हे सुद्धा तुम्ही सांगा. बघूया शेवटपर्यंत व्हिडिओ बघणाऱ्यांच्या लक्षात येणारच आहे. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि भरभरून अशा कमेंट करा, व्हिडिओला हाईप करा. हाईप ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी हाईप केले नाही केले मला सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर तसं पण सांगा, मी तुम्हाला सांगेल हाईप कसं करायचं ते. तर चला, छान असा व्हिडिओ मी केलेला आहे. बघूया काय काय कमेंट येत आहेत आणि चूक कोणती झाली हे सांगायला अजिबात विसरू नका.